आणि म्हणजे सर्वसामान्यांसाठी काम करणाऱ्या सरकारच्या पाठीशी, शिवसेनेच्या पाठीशी जनता उभी राहते.
तर आदित्य ठाकरे यांनी
याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीला होईल.
तर आदित्य ठाकरे यांनी फडणवीसांची भेट घेतलेली आहे.
सरकार म्हणणार आहेत आता मुख्यमंत्र्यांच्या
तर आदित्य ठाकरे यांनी
आणि याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीला होईल.
बेकायदेशीर सरकार म्हणणारेच आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी तिसऱ्यांदा गेले.
तर आदित्य ठाकरे यांनी फडणवीसांची भेट घेतलेली आहे. तर जवळीक कुठेतरी साधतायत का आता तरी? आता जवळीक साधायला लागलेत का?
त्यावर प्रवक्त्यांनी म्हटलेलं आहे आणि मी सांगतो काय, नाही नाही म्हणजे याच्यामध्ये जे घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री, यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजींना बडतूस म्हणणारे, तू तर राहशील नाही तर मी तर राहीन अशी टोकाची भाषा करणारे एवढ्या लवकर रंग बदलतील असं वाटलं नव्हतं.
नाही, आता कुठेतरी आता कुठेतरी जवळीक साधायला.
सरडा पण रंग बदलतो, पण अशा प्रकारचा नवीन नवीन जात पहिल्यांदा पाहिली. ज्यांनी लोकांना लोकांनी ज्यांना झिडकारलं, लोकांशी लोकांच्या बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांची ज्यांनी प्रतारणा केली, आता जनतेने त्यांना जागा दाखवून दिली आणि मतदारांनी त्यांचा कचरा केला आणि त्यामुळे कुठंतरी ते आता कुणाच्या तरी, आता मी सांगितलं, तुम लढो हम कपडा संभालते, तुम लढो हम बुके देके आते, असं मी एकदा म्हटलं होतं.
सर
त्यामुळे मुख्यमंत्र्यांना तर कोणी भेटू शकतो, मुख्यमंत्र्यांना तर कुठल्याही पक्षाचा नेता भेटू शकतो, मुख्यमंत्र्यांना सर्वसामान्य माणूसही भेटू शकतो. मलाही अनेक लोक भेटत होते. मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांनाही लोक भेटतायत. परंतु अतिशय टोकाचा मत्सर, द्वेष आणि ज्यांना जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान करणाऱ्या लोकांनी इतक्या लवकर त्यांना उपरती सुचली, चांगली गोष्ट आहे. त्यांना देवाने सद्बुद्धी द्यावी.
सर मराठी भाषा मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावी म्हणून आपल्याच सरकारच्या काळामध्ये आपण मुख्यमंत्री असताना तो निर्णय झालेला आहे. मात्र आता सुद्धा विरोधक टीका करतायत की अ, म- या सगळ्या मंत्र्यांना संस्कृती आणि संस्कार शिकवणं गरजेचं आहे मराठी भाषा.
अरे बाबा, त्यांना संस्कृती आणि संस्कार महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेने शिकवलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संस्कार काय आहेत हे जनतेने दाखवलं, कारण ते शिव्या शापाशिवाय दुसरं काय देत नव्हते. शिव्या शाप आणि आरोप.
पहिल्या सरकार स्थापन झाल्यापासून शिव्या, शाप आणि आरोप याशिवाय दुसरं त्यांनी काही केलं नाही. परंतु आम्ही संस्कृती आणि महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कार जपले, बाळासाहेबांचे संस्कार जपले. आम्ही आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही, आम्ही आरोपाला कामातून उत्तर दिलं, शिव्या शापाला देखील कामातून उत्तर दिलं आणि म्हणून जनतेने त्यांना संस्कार आणि संस्कृती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिकवली.
तर बारा रा- बारा आमदार राज्यपालांनी ज्या महाविकास आघाडी
त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे,
त्याला आता अजून टाइम आहे.
महाविकास आघाडीने फेटाळलेली आता फेटाळले आता
त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे, त्यांची याचिका फेटाळलेली आहे. म्हणजे जे
अरे
महायुतीला मोठा
विरोधक.
बाबा, आता तर दोनशे बत्तीस आमदार आलेत ना, दोनशे बत्तीस महायुतीचे. मी तर सांगितले होते दोनशे प्लस, दोनशे बत्तीस आलेत.
सच्चे का बोलबाला.
आता सच्चाई जी आहे त्याचा बोलबाला झालेला आहे, सत्याचा विजय झालेला आहे आणि म्हणून बुरे का मुंह काला म्हणतात ना, ते झालं.
ते का मग
आणि म्हणून जेव्हा हार होते तेव्हा मग निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट याच्यावर आरोप करण्याचं काम होतं. आता ई व्ही एमवर आरोप केले आणि म्हणून काय म्हणतो त्याला आपण मराठीमध्ये, नाचता येईना अंगण वाकडे. आणि म्हणून जेव्हा यश मिळतं तेव्हा ई व्ही एम चांगलं, जेव्हा अपयश मिळतं तेव्हा ई व्ही एम दोषी, वाईट, अशा प्रकारची वृत्ती आहे आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील महायुती प्रचंड सगळ्याच निवडणुका जिंकेल.
सर, शेवटचा प्रश्न, शरद पवार यांनी विधानसभेचं अपयश स्वीकारलेलं आहे. ते असं म्हणतायत की गाफील राहिल्यामुळे हा जो अपयश आहे ते आपल्या पदरात पडलं.
खरं म्हणजे ते परिपक्व नेते आहेत, मोठे नेते आहेत, ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी जे म्हटलेलं आहे ते इतर लोकांनी पण ते मान्य केलं पाहिजे.
शिव्या धर्म शिकून
शिव्या शाप देणाऱ्यांनी देखील ते शिकून घेतलं पाहिजे, ते आत्मसात केलं पाहिजे.
चला.
गणेश.